जिल्ह्यात तसेच ग्रामीण भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असतानाच नाशिक जिल्ह्यातील लासलगावमध्ये तीन बँकांच्या एटीएम फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांकडून झाला असून चोरीचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. यामुळे शहर पोलिसात परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचं आव्हान उभं ठाकलंय. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या तीन बँकांच्या एटीएम फोडण्याचा प्रयत्न बँकेच्या सुरक्षा अलाराम यंत्रणेमुळे फसला. चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्यानं सुरक्षा अलाराम वाजला. याबाबत बँकेकडून लासलगाव पोलिसांना माहिती कळताच पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चोरट्यांचा पाठलाग केल्यानंतर स्कोडा गाडीतून संशयित पळून जाण्यात यशस्वी ठरले. सतर्कतेमुळे एटीएम मधील लाखो रुपये वाचले. रात्री काही व्यक्ती लासलगाव बस आगारानजीकच्या महाराष्ट्र बँकेच्या एटीएम मध्ये घुसले. त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्यानं अलाराम वाजला. याबाबत बँकेकडून पोलिसांना फोन जाताच गस्तीवर असलेल्या पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून अवघ्या पाच मिनिटात एटीएमकडे धाव घेतली. संशयित पोलिसांना पाहताच स्कोडा कारमधून विंचूरकडे पळाले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक हांडाळ, हवालदार बाबासाहेब कांदळकर, लासूरकर, तळेकर, मा चालक मांजरे यांनी पाठलाग सुरू केला असता संशयित भागरी बाबा मंदिरासमोर एटीएम फोडण्याच्या प्रयत्नात दिसले. पोलीस दिसताच संशयितांनी पळ काढलाय. गाडीचा पाठलाग सुरू असताना विंचूरजवळ पोलिसांनी गाडी आडवी घालण्याचा प्रयत्न केला असता संशयितांनी गाडी येवल्याच्या दिशेने पळवली. मात्र अचानक यू टर्न घेऊन संशयित निफाडकडे पळून जाण्यात यशस्वी झालेत.